नमस्कार रसिक प्रेक्षको, मी रवींद्र कुलकर्णी. योगिता तकतराव लिखित आणि Chinmay Maydeo दिग्दर्शित सुखांत हे नाटक लवकरच रंगमंचावर येत आहे. या दोघांनाही माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. चिन्मय गायक, लेखक, कवी, दिग्दर्शक अशा माध्यमातून रंगमंच गाजवतोय, तेव्हा या दोघांनाही माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. आणि हो, सुखांतच्या सर्व कलाकारांना, सर्व टीमलाही माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. खूप सुंदररित्या हे नाटक लिहिलं गेलेलं आहे आणि तितक्याच ताकदीनं रंगमंचावरती सादरही होणार आहे. आणि हे नाटक मला बघण्याची संधी प्राप्त व्हावी अशी नटराजाचरणी प्रार्थना करतो. आपणही हे नाटक बघायला जरूर या आणि दाद द्या त्या टीमला. तेव्हा सुखांत या नाटकाचे भरपूर प्रयोग करा. नटराज आपल्या पाठीशी आहे. तेव्हा पुन्हा एकदा सुखांतच्या बॅकस्टेज आणि ऑनस्टेज कलाकारांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. दमदार प्रयोग करा. आणि चिन्मय, मला प्रमुख पाहुणा म्हणून निमंत्रित केल्याबद्दल तुझेही मनपूर्वक धन्यवाद. पुनश्च एकदा शुभेच्छा. All the best. धन्यवाद.